Hello friends, hello YouTube family, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी म्हणजे असा व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित माझी आत्मकथा हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाच्या माध्यमातून माझे आतापर्यंत 16 भाग पूर्ण झालेले आहेत. राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स हा 16वा मोठा भाग होता माझा आणि आता 17वा भाग आहे पुणे करार. तर पुणे करार हा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवणार आहे, ते तुम्ही बघून घ्या पुणे करारविषयी. मी स्वतः याला आवाज, ऑडिओ स्वतः आवाज दिलेला आहे. पुणे करार. ब्रिटिश सरकारने जो न्यायनिवाडा प्रसिद्ध केलेला आहे, त्यात अस्पृश्य वर्गासाठी जे मतदार संघाचे हक्क दिलेले आहेत, त्याबद्दल महात्मा गांधी प्राणपणाला लावून उपवास करणार आहेत. ते पाहून मला त्यांच्या भूमिकेत मनस्वी आश्चर्य वाटले. स्वतंत्र मतदारसंघामुळे हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्याला अडथळे उत्पन्न होतील असे गांधीजींनी राटे कॉममध्ये बोलून दाखविले आहे. तर मग स्वतंत्र मतदारसंघाच्या बाबतीत प्रामाणिक उपवास करण्याऐवजी स्वातंत्र्यासाठीच का केला नाही? आणि हा उपवास स्वतंत्र मतदारसंघासाठी आहे तो फक्त अस्पृश्यांच्या बाबतीत का? मुसलमान, शीख वगैरेंच्या बाबतीत का नाही? अस्पृश्यांनी आपली स्थिती सुधारण्यास हातपाय हलवले की लगेच सर्व हिंदू त्यांच्यावर तुटून पडतात. अस्पृश्यांना आपली स्थिती सुधारण्याचा मार्ग खुला नाही, कारण तो हिंदूंनी रोखून धरला आहे. अशा स्थितीत अस्पृश्यांना राजकीय हक्क दिले तरच त्यांना आपली स्थिती सुधारण्याचा मार्ग दिसेल. महात्मा गांधीजींनी हे हक्क मिळवून देण्यास काहीच केले नाही. उलट त्या हक्कांना ते विरोध करतात आणि वर म्हणतात की मी अस्पृश्यांचा खरा हितकर्ता आहे. त्यांची विचारसरणी समजणे माझ्या अवक्याबाहेर आहे. हिंदू लोक अस्पृश्यांना गुलाम म्हणून वागवितात तेव्हा ते आपल्या हक्काचे त्यांना वाटेकरी कधीही करणार नाहीत. अशी विचारसरणी वर्तुळ परिषदेत मांडून अस्पृश्यांना खास राजकीय हक्क दिले पाहिजेत, अशी मी मागणी केली. गांधीजींनी या मागणीला विरोध केला व ते आता जातीय निवाड्यातील अस्पृश्यांच्या राजकीय हक्कांना प्राणपणाने विरोध करीत आहेत. हे त्यांचे कृत्य निश्चित अस्पृश्यांच्या हिताला बाधक आहे. आम्ही लंडनला असताना महात्मा गांधीजींनी माझ्यापुढे एक योजना ठेवली. ही गांधीजींची योजना मी त्यावेळी मान्य केली नाही, कारण गांधीजीची अगर त्यांची काँग्रेस ही काही अमर नाहीत की ते अस्पृश्यांचे राजकीय हक्क पुढील भविष्यकाळात रक्षण करू शकतील. त्यांच्या महात्मापणावर विश्वास ठेवून मी माझ्या लोकांचे जीवन मरणाचे प्रश्न त्यांच्यावर सोपवू शकत नाही. कारण या हिंदुस्थानात आत्तापर्यंत पुष्कळ महात्मा आले व गेले, पण त्यांना अस्पृश्यांची स्थिती काळी मात्र सुधारता आली नाही. ते हजारो वर्षापासून अस्पृश्य म्हणून राहत आलेत आणि आजही आहेत. हिंदू समाजात काही लोक सुधारक आहेत. सुवर्ण हिंदूकडून जराशी दमदाटी मिळाली की हे सुधारक हिंदू आपली मते व तत्त्वे पायाखाली तुडवून सवर्ण हिंदूच्या कसे कच्छपी लागतात, याचा महाड नाशिक येथे सत्याग्रहाच्या वेळी आलेला कटू अनुभव आहे. केवळ उपासक उपवास करून सर्वांना घाबरवायचे व आपलेच खरे असे जनतेला भासवायचे ही गांधीजींची कृती अरेरावीची आहे. ही अरेरावी करून अस्पृश्यांना गुपचूप करण्याचा अगर आपल्या बाजूला वळविण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर तो कधीच सफल होणार नाही. गांधीजींचा हा उपाय योग्य नाही. त्यांनी उपवासाचे हे अस्त्र हिंदू मुसलमान ऐक्य, स्पृश्य व अस्पृश्य ऐक्य अगर एखादे महत्त्वाचे राष्ट्रकार्य यासाठी वापरावे. अस्पृश्यांना हिंदू समाजापासून वेगळे करण्याची आमची इच्छा नाही. हिंदूंच्या मालकीपासूनच अस्पृश्यांची सुटका व्हावी हीच एक इच्छा आहे. जातीय निवाड्यातील योजनेपेक्षा अस्पृश्यांना जास्त फायदेशीर अशी एखादी योजना त्यांनी सुचवावी, मग तिच्यावर विचारविनिमय करता येईल. अस्पृश्यांचे राजकीय भवितव्य हिंदूंच्या स्वाधीन व याव चंद्र दिवा करो करावे असे जर गांधीजींचे उपवासाचे ध्येय असेल तर त्याला मी कसून विरोध करेन. मी माझ्या लोकांचा कधीही विश्वासघात करणार नाही. गांधीजींचे प्राण एका बाजूला आणि माझ्या लोकांचे राजकीय हक्क एका बाजूला, यातून मी कोणती बाजू घ्यावी हे ठरविण्याचा दुर्धर प्रसंग गांधीजी माझ्यावर आणणार नाहीत अशी मी आशा करतो. हिंदुस्थानातील थोर अशी व्यक्ती गांधी यांचा जीव मला प्रिय असला तरी याहीपेक्षा 6-7 कोटी अस्पृश्यांचे हक्क मला कमी प्यारे नाहीत. त्यांचे रक्षण मला प्रथम केले पाहिजे व ते संरक्षण करण्याच्या प्रयत्नात तुम्ही सर्वांनी मिळून मला रस्त्यावरील शेजाऱ्याच्या खांबावर फाशी दिली तरी त्याची मला पर्वा नाही. अस्पृश्यांचा प्रश्न मुख्य प्रधानांच्या निर्णयाने माझ्यापुरता सुटला आहे. तो आम्हाला किंवा गांधींना मान्य नसेल तर आपल्याला काय पाहिजे हे प्रथम गांधीजींनी सांगावयास हवे व त्याचा नीट विचार करून त्यात अस्पृश्यांचे हित कितपत साधते हे मी पाहीन व नंतर आपल्याला जबाब देईन. हे काँग्रेसवाले माझे राजकीय जीवन नष्ट करण्यासाठी धडपडत आहेत की काय? बघा बुवा, मला या लोकांनी खतम केले तर ते लोक तुमचे पुढारी होतील. मग काय होईल आपल्याला समजायचे. असे रडून कसे होईल? आपण लढावयाचे वंशज लढता लढता मरू, पण लढाईतून पाय मागे घेणार नाही हे आपले ब्रीद. चला, उद्यापासून मुंबईत व बाहेरगावी आपल्या लोकांना ही परिस्थिती समजावून द्या. ही काँग्रेसवाल्यांचा हा डाव हाणून पाडा. 4-5 दिवसांपूर्वी मी एका भयंकर चक्रव्यूहात सापडलो होतो. एका बाजूला अस्पृश्यांचे राजकीय भवितव्य तर दुसऱ्या बाजूला गांधीजींचे प्राणसंरक्षण. पण आता मी या चक्रव्यूहातून बाहेर पडलो आहे आणि याचे बरोबर श्रेय गांधीजींना दिले पाहिजे. मी राठे परिषदेत हेच काम करत असताना गांधीजींनी मला इतरांपेक्षा जास्त मदत केली, परंतु त्यावेळी त्यांनी माझी विचारसरणी नीटपणे लक्षात घेतली असती तर त्यांना हा उपवासाचा खाटाटोप करावा लागला नसता. पण आता त्याचे काय? आम्हा अस्पृश्यांकडे असा प्रश्न आहे की तुम्ही हिंदू हा जो करार करीत आहात तो नीटपणे पाळला काय आज? हो हो, तुम्ही सर्व हिंदू या कराराला एक पवित्र करार म्हणून मानलात व त्याप्रमाणे वागलात अशी मी अशी आशा करतो. हा करार करून आणण्यात तर तेज बहादूर सप्रू आणि श्री. रामगोपालाचारी यांनी फार मेहनत घेतली व इतरांनी खूप प्रयत्न केले. या सर्वांचा मी आभारी आहे. पण हा करार म्हणतो तसे स्वतंत्र मतदारसंघाने देशाचे व हिंदू समाजाचे नुकसान होईल आणि संयुक्त मतदारसंघाचा फायदा होईल ही विचारसरणी मला मान्य नाही. अस्पृश्यांची समस्या कोणत्याही राजकीय व्यवस्थेने सोडविता येणार नाही. हा करार ती समस्या सोडवू शकणार नाही. हा करार म्हणजे सर्व काही नाही. जोपर्यंत अस्पृश्य अज्ञानी व स्वाभिमान शून्य होते तोपर्यंत ते तुम्ही नेमून दिलेल्या कामावर काम करीत होते व दाखवून दिलेल्या जागेवर आमरण राहत होते. आता ते सुशिक्षित होत आहेत आणि त्यांच्या स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित झालेली आहे. यापुढे ते तुमच्या गुलामगिरीत राहणार नाहीत. एवढेच नव्हे तर तुम्ही तुमच्या धार्मिक व सामाजिक श्रेष्ठत्वाच्या कल्पना टाकून न देता अस्पृश्यांशी चढेलपणाने वागू लागतात तर अस्पृश्य लोक तुमच्यापासून दूर होतील, हे लक्षात ठेवा. ही भयसूचक समस्या डोळ्यापुढे ठेवून तुम्ही अस्पृश्यांसाठी जे काही करणार असाल ते कराल अशी मागणी आशा बाळगतो. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही याची प्रतिक्रिया मला तुमच्या कमेंट माध्यमातून प्रतिक्रिया मला कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा परत एकदा भेटूयात. आणि तुम्ही आता बघितलं असाल की पुणे करार हा गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या चर्चेवर हा विषय आहे, पुणे करार हा विषय. तर आणि अस्पृश्यांच्या हक्कासाठी हा विषय आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर त्याची प्रतिक्रिया कमेंट माध्यमातून नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.